भारतीयांचा रविवार आज Super Sunday ठरणार आहे, कारण क्रिकेटच्या महायुद्धामध्ये भारत-पाक संघ आता तिसऱ्यांदा आमनेसामने उभे ठाकलेले आहेत. आशिया चषकात भारत आणि पाकिस्तानमधल्या या महासंग्रामात बाजी कोण मारणार, तसंच भारत एकाच स्पर्धेमध्ये पाकिस्तान विरोधात विजयाची हॅट्रिक साधून चषकावर नाव कोरणार का, याकडे तमाम क्रिकेट विश्वाचं लक्ष लागलंय. तर आज भारत पाकचा महामुकाबला पाहायला मिळणार आहे आणि प्रत्येक भारतीयाची अशी भावना आहे, हा सामना फक्त आणि फक्त भारतानं जिंकावा. त्यामुळे संपूर्ण क्रिकेट विश्वाचं या सामन्याकडे लक्ष लागलेलं आहे. आजचा रविवार हा Super Sunday ठरणार आहे. आज फायनलची मॅच आहे. क्रिकेटच्या महायुद्धात भारत-पाक संघ तिसऱ्यांदा आमने सामने येत आहेत. तर आजचा सामना आपणच जिंकणार असा विश्वास क्रिकेट प्रेमींना आहे. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडत असताना सुद्धा शिवाजी पार्क इथे क्रिकेट खेळण्यासाठी खेळाडू आलेले आहेत आणि त्यांच्याशी आजच्या सामन्यासंदर्भात संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
आज भारत विरुद्ध पाकिस्तान आशिया कपमध्ये फायनल सामना आहे आणि याच अनुषंगानं क्रिकेट प्रेमींमध्ये एक वेगळा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. आत्ता मी शिवाजी पार्क मैदानात आहे. आज मुंबईत सकाळपासूनच मुसळधार पाऊस पडतोय आणि या पावसात सुद्धा क्रिकेट खेळण्यासाठी हे क्रिकेटप्रेमी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज भारत पाकिस्तान मॅच आहे, त्यात रविवार आहे. तुम्ही स्वतः या इतक्या भ-, मुसळधार पावसात क्रिकेट खेळायला येत आहे, कशा प्रकारचा उत्साह आहे, काय प्लॅनिंग आहे आजचं?
अ, आजचं प्लॅनिंग आहे पाकिस्तानला हरवायचं आहे, पहिलं प्लॅनिंग आहे. आणि अ, आम्ही आज धुवाधार बॅटिंग पण करणार, बॉलिंग पण करणार. आमचे सगळे बा कारण आठ आमच्याकडे आठपर्यंत बॅटिंग लाईनअप चांगली आहे, ऑलराऊंडर आमच्याकडे खूप चांगले आहेत. तर पाकिस्तानचा काय आमच्यासमोर निभाव लागणार नाही आहे, तर इंडिया जिंकणार आज, हे हंड्रेड पर्सेंट आहे.
अ, तुम्ही स्वतः या पावसात क्रिकेट खेळताय, काय वाटतं टॉस जिंकल्यानंतर भारतानं काय करावं?
सेम सेम बॅटिंग केली तर चांगलं आहे, उत्तम आहे. कारण अ, आपल्याकडे डिफेन्स करणारे बॉलर खूप चांगले आहेत. बुमराह आहे, अर्शदीप आहे, स्पिनर आहेत आपले कुलदीप आहे, त्यामुळे डिफेन्स चांगले करू शकतील. आणि अ, आज विनिंग सिच्युएशन भारत भारताची नाईंटी पर्सेंटच्यापेक्षा जास्त आहे. भारत हंड्रेड पर्सेंट जिंकणार आज.
म्हणजे, अ, पाकिस्तानचा हरण्याचा रेकॉर्ड हा कायम राहील.
नक्कीच, कारण की अं, भरपूर वर्षांनी, बहु बहुतेक चाळीस वर्षांनी आपण एक दोघांना सामना करणार आहोत. तर माझ्या मते इंडियाची साईड पहिल्यापासून चांगली आहे आणि त्या सतत जिंकत आलेली आहेत. त्याच तऱ्हेने, त्याच फोर्सने आपण जर खेळत राहिलो तर ही मॅच वन सायडेड झाली पाहिजे.
अ, नक्कीच. खरं तर शिवाजी पार्कमध्ये हे सगळे खेळाडू आज आलेले आहेत. खरं तर आज मुसळधार पाऊस आहे. या मैदानाचं चित्र केलं तर सगळीकडे पाणी भरलेलं आहे. मात्र अशातही पावसामध्ये क्रिकेट खेळण्यासाठी क्रिकेटप्रेमी हे खेळाडू या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना सुद्धा आज विश्वास आहे की काही झालं तरी भारत विरुद्ध पाकिस्तानच्या या सामन्यामध्ये भारतच जिंकेल आणि पाकिस्तानचा हरण्याचा रेकॉर्ड कायम राहील, अशा पद्धतीचा विश्वास त्या खेळाडूंना सुद्धा वाटतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह Vishal Patil, N D T V Marathi, Mumbai.